नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. श्रीराम गो संस्था केंद्राच्या सहकार्यानं डॉक्टर के बी हेडगेवार विद्यालयात गोपाळकाला उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात मुख्यमंत्री यांनी विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक तंदुरुस्तीचं महत्त्व अधोरेखित केलं.
की ह्या श्रीराम गोशाळेमध्ये आयोजित करून एक वेगळी प्रथा या ठिकाणी साज प्र प्रथा सुरू केलेली आहे. त्याबद्दल मी सर्वात अगोदर हेडगेवार हायस्कूलच्या मॅनेजमेंटचं खूप खूप अभिनंदन करतोय. श्रीकृष्णाला श्रीकृष्णाला गाय ही प्रिय होती आणि त्याचा कार्यक्रम करत असताना जर तो आपण गोशाळेमध्ये जर केला, त्यामध्ये दोन फायदे होतात. एक तर सगळ्या मुलांना गोशाळेचं महत्त्व, गायीबद्दलचं प्रेम आणि ज्याला आपण म्हणतोय की गायीवरची श्रद्धा, या सगळ्या गोष्टी ज्या कधी कधी शिक्षणातून समजत नाही त्या प्रॅक्टिकलातून समजतात. त्यामुळे इथं आल्यानंतर, या परिसरात आल्यानंतर गायी गायीची पूजा जे सातत्याने रोज करतात त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती मिळते. म्हणून मी त्यांचं मुद्दामून म्हटलं की हा कार्यक्रम इथं ठेवून त्यांनी खूप एक चांगलं काम केलेलं आहे. डॉक्टर आमशेकरांनी बोलत असताना सांगितलं की चार वर्षापूर्वी शाळा तीस मुलांना घेऊन सुरू करावी आणि चार वर्षानंतर त्या शाळेमध्ये पाचशे मुलं यावी, म्हणजे वाळपई आणि परिसरामध्ये ज्याला सुसंस्कृत एज्युकेशनची केवढी मोठी गरज होती ती त्याने ओळखली आणि त्याने ही शाळा सुरू केली आणि पूर्ण सगळ्या पालकाने त्यांच्यावरती विश्वास ठेवला. म्हणून पुनश्च एकदा त्यांचं खूप खूप अभिनंदन. फक्त हायस्कूल असून चालत नाहीये, त्या हायस्कूलमधून कधी कधी दहावी पासची सर्टिफिकेट मिळू शकतात, बारावी पासची सर्टिफिकेट मिळू शकतात, पण त्यामध्ये संस्कारमय शिक्षण मिळणं फार गरजेचं असतंय. जी भावी पिढी घडवण्यासाठी ज्याला आपण म्हणतोय की आपल्याला डिग्री मिळाली म्हणजे नोकरी मिळेल, पण आपल्याला संस्कार मिळाले तर आपण पूर्णतः आयुष्यभर नवीन पिढी घडवण्यासाठी चांगले संस्कार दुसऱ्याला देऊ शकतो आणि एक चांगला माणूस घडवण्याचं काम हे सातत्याने डॉक्टर हेडगेवार हायस्कूल म्हणजे सहा ठिकाणी गोव्यामध्ये आहेत. त्या सहाही ठिकाणी आत्ता मी कवळेकरजींशी बोलत होतो, चार हजाराच्या पेक्षा जास्त विद्यार्थी त्यांच्या हायस्कूलमध्ये शिक्षण घेतात. हे हे बघून खूप खूप बरं वाटतं.
आपण म्हणतोय की प्रॅक्टिकल शिक्षण देणं आजकाल खूप गरजेचं असतंय, ना की फक्त पुस्तकी education. National Education Policy twenty twenty ह्यानुसार म्हणजे फिजिकल ग्रोथ आणि मेंटल ग्रोथ या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मी येत अस म्हणजे आल्या आल्या मुलीने सादर केलेलं नृत्य हे फिजिकल ॲक्टिव्हिटीचाच एक डान्स होता, ज्या निमित्ताने त्यांनी खूप सुंदर असा डान्स या ठिकाणी सादर केला. मी त्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यानेही खूप सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर केलं. मी सांगितलं की हायस्कूलमध्ये दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, which is an physical strength किंवा आपण ज्याला म्हणतोय फिजिकल फिटनेस आणि मेंटल फिटनेस. फिजिकल फिटनेस उगाच कुणालाही मिळत नाही आहे. जे रोजच्या रोज म्हणजे आपण जसं म्हणतोय की रोजच्या रोज एक्सरसाइज करणं, व्यायाम करणं, फिजिकल एज्युकेशनमध्ये पार्टिसिपेट होणं, ती फिजिकल फिटनेस फार महत्त्वाची आहे. त्याचबरोबर मेंटल फिटनेस ही तेवढीच महत्त्वाची आहे. एखादा मुलगा खूप चांगला शिकतोय म्हणजे तो मेंटली चांगला आहे असं कोणी समजू नये, तो गैरसमज आहे कुणाचाही. तो मेंटल फिटनेस असण्यासाठी त्याच्यावरती संस्कार चांगले होणे गरजेचं आहे. आतापर्यंत आपण कितीतरी अशी मुलं बघितलेली आहेत जे टॉप क्लासमध्ये येतात आणि नंतर वेगळ्या मार्गाला लागतात, पण ते होऊ नये म्हणून त्याच्यावरती मेंटल फिटनेससाठी संस्कारमय शिक्षण हे खूप खूप गरजेचं आहे आणि अशा पद्धतीचं शिक्षण हे आपल्या हेडगेवार हायस्कूलमधून मिळतात. खरं वाळपईसारख्या परिस्थितीने मी पूर्णतः म्हणजे डॉक्टर आमशेकर आणि त्याबरोबर असलेले सगळं मॅनेजमेंट यांचं खूप खूप अभिनंदन करतोय, कारण त्याने वाळपईसारख्या या भागामध्ये ज्याची गरज ओळखली, त्याने भाड्याच्या घरामध्ये स्कूल सुरू केलं आणि आता अवघ्या चार वर्षामध्ये आपल्या स्वतःच्या इमारतीमध्ये त्याने प्रवेश केला. त्यासाठी त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन. त्यांना लागणारं सहकार्य म्हणजे त्यांचे आमच्या एज्युकेशन डिपार्टमेंटकडनं आहेच, सरकारकडून याही पुढे त्यांना सहकार्य लाभेल. त्यांचे असलेले दाते वेगवेगळे म्हणजे त्यांचे असलेले सगळे डोनर्स यांनी त्यांना सदोदित सहकार्य करावं, त्यांनी अशीच अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि बरंच फक्त म्हणजे मी जास्त बोलणार नाही, पण एक दोन तीन गोष्टी मुद्दामून सांगणार. ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी आपल्याला विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे स्वप्न दाखवतात आणि हे स्वप्न सांगत असताना इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी आणि रिसर्च या तीन गोष्टीवरती ते सातत्याने बोलत असतात. इनोव्हेशन म्हणजे नाविन्यपूर्ण आपण करून दाखवायला पाहिजे. टेक्नॉलॉजी म्हणजे टेक्नॉलॉजीचा उपयोग आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण करायला पाहिजे आणि रिसर्च या रिसर्चमध्ये आपल्याला भर द्यायला पाहिजे. आपण म्हणतोय जेव्हा इनोव्हेशन आपल्या सगळ्यांकडं कितीतरी गोष्टी अशा आहेत त्या आपण नाविन्यपूर्ण करून दाखवू शकतोय.
टेक्नॉलॉजीचा यूज करत असताना आपल्या हायस्कूलमधला असलेला कॉम्प्युटर असेल किंवा आपल्या हातात असलेला मोबाईल असेल, त्याचा मिसयूज करण्यापेक्षा त्याचा चांगला यूज आपण कशा पद्धतीने करू शकतोय हा जर आपण आज करू शकलो, म्हणजे आपण म्हणतोय की आज आपण गुगलच्या जमान्यामध्ये आहोत, चॅट जी पी टीच्या जमान्यामध्ये आहोत आणि त्या चॅट जी पी टी आणि गुगलचा जर आपण खरोखरच चांगला उपयोग केला तर आपल्या भावी जीवनासाठी त्याचा खूप चांगला उपयोग होईल. मी मुद्दामून उदाहरण म्हणून सांगेन की बाळ्ळी गव्हर्नमेंट हायस्कूल सालसेतमध्ये असलेला बाळ्ळी गावातील गव्हर्नमेंट हायस्कूलचा विद्यार्थी जपानमध्ये जाऊन येतोय आणि त्याचा इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट जर काय असेल तर त्याचा innovative project it is an segregated dustbin. त्याने तयार केलेलं डस्टबिन म्हणजे आपण ओला कचरा कुठं टाकायचा, सुका कचरा कुठं टाकायचा, हा प्रोजेक्ट त्याचा स्टेट लेवलवरती सिलेक्ट होतोय. स्टेट लेवलवरती सिलेक्ट झाल्यानंतर तो नॅशनल लेवलवरती सिलेक्ट होतोय आणि नॅशनल लेवलवरती सिलेक्ट झाल्यानंतर त्याला जपानला जाण्याची संधी मिळते. म्हणजे तुम्ही विचार करा, नववीमध्ये शिकत असलेल्या मुलाला जपानमध्ये जायची संधी जर का मिळाली तर त्याने इनोव्हेशन आणि टेक्नॉलॉजीचा खूप चांगला उपयोग आपल्या प्रोजेक्टमध्ये केला.